महायुती आणि स्वबळ. माण तालुक्यातील कुकुडवाड गटात शिवसेना शिंदे गटाची उमेदवार चाचपणी. नमस्कार, आपण पाहत आहात Krantipatra News. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजला असून आरक्षण सोडतीनंतर बऱ्याच घडामोडींना वेग आलाय. अशातच हाय व्होल्टेज कुकुडवाड गटात आता राजकीय गणिते रंगू लागली आहेत. प्रत्येक राजकीय गट आपल्या इच्छाशक्तीला बळ देत असून बऱ्याच इच्छुक उमेदवारांनी तयारी केल्याचे दिसून येते. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघातील कुकुडवाड गट तसा आजपर्यंत कधीच ग्रामविकास मंत्र्यांच्या हाती लागला नाही. स्वर्गीय खाशाबा बापूंचा गड मानला जाणाऱ्या या गटात कालांतराने बदल होत गेला आणि आता हा गट जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी आतापर्यंत तरी ताब्यात ठेवला आहे. अशातच खाशाबा बापूंचे चिरंजीव व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभयसिंह जगताप यांनी आता या गटात शड्डू ठोकला आहे. अनिल देसाई विरुद्ध अभय जगताप विरुद्ध भाजपा असे काहीसे प्राथमिक चित्र दिसत असले तरी सध्या अंतर्गत बरीच समीकरणे जुळत असल्याचे दिसत आहे. दुसरीकडे महायुतीचा घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गट आता उमेदवार चाचपणी सुरू करत असल्याने कुकुडवाड गटात महायुती एकत्र लढणार की शिवसेनेचा स्वबळाचा नारा घुमणार याकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. शिवसेना शिंदे गटाचे माण तालुका अध्यक्ष बाळासाहेब मुलानी यांनी काही दिवसांपूर्वी म्हसवड येथे प्रमुख कार्यकर्त्यांच्या सोबत घेतलेल्या बैठकीत निवडणूक लढवण्यासाठी तयारी करण्याचे आदेश दिले असल्याचे समजते. माण तालुक्याचे शिंदे गटाचे उपाध्यक्ष बंडोपंत मंडले यांनी गटातील संभाव्य उमेदवारांना तयारीचे आदेश दिले असून इच्छुक उमेदवार तयारीला लागले आहेत. कुकुडवाड गटातून जिल्हा परिषदेसाठी विरळीचे अंकुश नलावडे यांनी जोरदार तयारी केली असून यंदा कुकुडवाड वरकुटे सोडून गटाच्या मध्यभागी असलेल्या विरळीला शिवसेनेची उमेदवारी मिळवण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. विरळी गावचे शिवसेनेचे माजी उपतालुका प्रमुख व युवा सेनेचे विद्यमान तालुका अध्यक्ष महेश नलावडे हे देखील उमेदवारीसाठी आग्रही आहेत. गटाची उमेदवारी न मिळाल्यास गणाची उमेदवारी त्यांच्या सौसाठी मिळावी म्हणून महेश नलावडे प्रयत्नशील आहेत. दुसरीकडे वडजलचे युवा नेते व शिंदे गटाचे कुकुडवाड गटप्रमुख सूरज काटकर यांनी देखील उमेदवारीची जोरदार तयारी केली आहे. कुकुडवाड गणाची उमेदवारी त्यांच्या सौभाग्यवती यांना मिळावी अशी त्यांनी पक्षाकडे विनंती केली आहे. सूरज काटकर यांच्या उमेदवारीसाठी म्हसवड शहर प्रमुख विक्रम गुरव आग्रही असल्याचे समजते. तर वरकुटे गण सर्वसाधारण पुरुष आरक्षित असून तिथे उपतालुका प्रमुख बंडोपंत मंडले यांनी जोरदार तयारी केली आहे. एकूणच साताऱ्याचे पालकमंत्री नामदार शंभूराजे देसाई यांनी तालुका प्रमुख बाळासाहेब मुलानी व किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर बाबर यांना बळ दिले असल्याने झेडपी पंचायत समिती महायुतीत होणार की एकला चलोरेची कविता सादर होणार याकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. भाजपच्या उमेदवारीबाबत अंतिम निर्णय नामदार जयकुमार गोरे घेणार हे निश्चित असले तरी महायुतीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनिल देसाई व शिवसेना शिंदे गटाचे बाळासाहेब मुलानी यांच्या भूमिका महायुतीचे आगामी भवितव्य ठरवणार असल्याचे चित्र सध्या तरी आहे.
कुकुडवाड गटात भाजपची स्वतःची वोट बँक मोठी असून गटात मैत्रीपूर्ण लढती झाल्यास तिरंगी ऐवजी चौरंगी लढती होण्याची चिन्हे दिसू लागली आहे. अशातच शिंदे गटाची भूमिका महत्त्वपूर्ण ठरेल असे दिसत आहे. क्रांतीपत्र न्यूजसाठी मी जावेद खान मोलानी, धन्यवाद.